चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ नगरपालिका आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडली. काही क्षुल्लक घटना वगळता मतदान शांततेत पार पडलं. भद्रावती येथे ईव्हीएममध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मतदानावर काही काळ परिणाम झाला, तर गडचांदूर येथील एका बूथवर ईव्हीएम मशीनची तोडफोड करण्यात आली. दरम्यान जिल्ह्यात रात्रीपर्यंत बासष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झाले. या निवडणुकीत पासष्ट उमेदवार अध्यक्षपदासाठी तर एक हजार एकोणनव्वद उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. जिल्ह्यात थंडीमुळे सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत मतदान केंद्रावर मतदान संथ गतीने सुरू झाले होते. सकाळी थंडीमुळे मंदावलेली मतदानाची गती दुपारनंतर वाढली. भद्रावतीमध्ये साठ पूर्णांक छप्पन्न टक्के, बल्लारशामध्ये पंचावन्न पूर्णांक एकतीस टक्के, वरोरामध्ये साठ पूर्णांक एकाहत्तर टक्के, राजुऱ्यामध्ये एकसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के, चिमूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक बारा टक्के, मूलमध्ये अडुसष्ट टक्के, नागभीडमध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक त्रेपन्न टक्के, ब्रह्मपुरीमध्ये सदुसष्ट पूर्णांक नव्वद टक्के, गडचांदूरमध्ये एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के आणि भिसीमध्ये ब्याऐंशी पूर्णांक एकोणवीस टक्के मतदान झाले असून चंद्रपूर जिल्ह्यात एकूण बासष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली.